नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कसं आहे मंडळी परत? तर मी चाललो आज आपल्या गावी. मुंबईवरनं झालं आपलं काम, तर आलो आपल्या स्वर्गाच्या गेटपाशी, बटन दाबलं, चला आलो खालती, चटकन पटकन जाऊया. तर मी चाललो आहे रेल्वे स्टेशनकडे कल्याण. आणि बघू शकता हा रस्ता, तर ऊन खूप होतं मित्रांनो. जसं काय आता स्वतःचा चेहरा बघा म्हटलं, अरे काळा पडतो काय बाबा भाऊ. तर मग काय, घेतली रिक्षा इकडून, पडली आता रिक्षा, रिक्षा पकडली, चला मग आता सन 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 सन. मग काय, पोहोचलो आपण कल्याणला. कल्याणला ब्रिज पहा मित्रांनो, हे मेट्रो ट्रेनचा ब्रिज आहे मोठा संगीन. तर बघा, तर ऊन खूप लागल्यामुळे मंडळी तर डोळ्याची खूप आग होऊ लागली. तर मग काय, चला गॉगल घ्यायला. हाँ, कैसा दिख रहा हूँ मैं रे? हाँ, अच्छे दिख रहा हूँ ना? क्या रे, चश्मे में हीरो लग रहा हूँ ना? हाँ, तर मग काय, चष्मा घेतला आणि चाललो निघलो आपलं कना कना. आपल्याला काढायची ते झेरॉक्स. झेरॉक्स काढायचं दुकान खूप लांब होते, तर चालत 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 गेलो मी पुढे. तर झेरॉक्सचा काय पत्ता नाही, पण हा समोर दिसलं दुकान. अरे हा, दिल दिल में कुछ ख्वाहिश जगी है, तो चलो. तो समोरच झेरॉक्सचं दुकान होतं. त्या माणसाला म्हणलं, दे बाबा झेरॉक्स चटकन, जाऊ दे मला पटकन. तर मी लगेच झेरॉक्स काढून लगेच आलो इकडे. कल्याणचं मार्केट आहे बघा आजूबाजूला. इकडे मोबाईलचे कवर बिवर, कपडे बिपडे काय हे कल्याणच्या रेल्वे स्टेशनला भेटते मित्रांनो. तर जावा तिकडे तुम्ही, बघा कल्याणच्या रेल्वे स्टेशन आणि बघू शकता किती गर्दी पण आहे इकडे. तर मग काय, बसलो मी तिकडे जाऊन कल्याण रेल्वे स्टेशनला. कसं आहे, निवांत आहे ना? मग निवांतच आहे पण मग काय, आता बसलो निवांत आहे मी. आणि हे काय बघा, ही गर्दी किती आहे मित्रांनो. एवढी गर्दी शहरामधली पाहून आता आपल्याला गावाकडे जायची इच्छा झाली खरंच. आणि बघा, थोड्याच वेळात आपली ट्रेन आली, सणाना पिरी रे टारारा. मग काय, बसलो ना आपण, तिकीट बुक होतं आपलं, बसलो, सन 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 निघली आपली ट्रेन. मग काय मित्रांनो, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.